आज सकाळीच राज्याला हादरवणारी बातमी समोर आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामतीत मोठा अपघात. विमान अपघातात अजित पवार यांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर येते. ताज्या अपडेटनुसार या विमान अपघातात 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. दादांना घेऊन जाणारं छोटं विमान हे जळून खाक झालंय. अजित दादा हे बारामती दौऱ्यासाठी ते आले होते. विमानतळाजवळच हे विमान कोसळलं. या अपघातात दादांचं 2 सहाय्यक, पायलट आणि इतर दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. या वृत्तानं राज्यालाच मोठा धक्का बसलाय. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी अजितदादांनी प्रचार सुरू केला होता. हा अपघात नेमका कशामुळे झाला, तांत्रिक बाब काय, या सर्व प्रकरणाची चौकशी विमानतळ प्रशासनानं सुरू केली आहे. हे छोटेखानी विमान लँडिंग दरम्यान विमान कोसळल्याची माहिती असून विमानतळाजवळच हे विमान कोसळलं. बारामतीमधील या भीषण विमान अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला. त्यात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्यू झाल्याची माहिती DGCAनं दिली आहे. लँडिंग करताना काही तांत्रिक दोषामुळे विमान कोसळले आणि त्यात 6 जणांचा मृत्यू झाला. या ठिकाणी धुराचे मोठे लोट असून विमानाला मोठी आग लागली. त्यात हे विमान जळून खाक झाले. या भीषण अपघातात अजितदादांचा मृत्यू झाल्याचे वृत्त समोर आल्यानं कार्यकर्त्यांसह महाराष्ट्राला मोठा धक्का बसला. बारामती विमानतळाजवळील शेतात त्यांचे विमान कोसळले. विमानाला भीषण आग लागली. आज अजितदादांच्या 4 सभा होत्या, त्यासाठी ते येत होते. दरम्यान हे विमान विमानतळाजवळील शेतात कोसळले. त्यावेळी लोकांनी मदतीसाठी धाव घेतली. यंत्रणाही धावल्या, पण अपघात अत्यंत भीषण होता. मुंबईवरून ते बारामतीसाठी निघाले होते. या विमान अपघातानं पवार कुटुंबियावर शोककळा पसरली आहे, तर राज्यालाही मोठा धक्का बसला आहे.
येणारं विमान खाली पडलं आणि अतिशय दुर्घटना घडलेली गंभीर. बारामतीलाच नाही.